या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता गाळा नंबर आठ, महालक्ष्मी मंदिरजवळ, बोंबड्याल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क अंबादास, मोबाईल नंबर आठ सहा दोन सहा शून्य सहा तीन सात पाच दोन, श्रीनिवास नऊ सात सहा सात तीन तीन एक चार तीन दोन, सिद्धू नऊ सहा तीन सात आठ सात नऊ एक चार आठ.
परमपूजनीय सरसंघचालक डॉ मोहनजी भागवत यांच्या उपस्थितीत उद्योगवर्धिनीचा गुरुवारी परिवार उत्सव कार्यक्रम हुतात्मा स्मृती मंदिरात आयोजन. संस्थापक अध्यक्षा चंद्रिका चौहान यांची माहिती. सोलापूर उद्योगवर्धिनी संस्थेला एकवीस वर्ष पूर्ण झाल्याबद्दल राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे परमपूजनीय सरसंघचालक डॉक्टर मोहनजी भागवत यांच्या उपस्थितीत गुरुवारी हुतात्मा दिनांक सतरा सकाळी दहा वाजता हुतात्मा स्मृती मंदिरात परिवार उत्सव या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती उद्योगवर्धिनी संस्थेच्या संस्थापिका अध्यक्षा चंद्रिका चौहान यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत दिली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ संघाचे ज्येष्ठ प्रचारक भारतरत्न स्वर्गीय नानाजी देशमुख यांच्या हस्ते चोवीस वर्षापूर्वी उद्योगवर्धिनी संस्थेचे नामकरण झाले. यानंतर तीन वर्षांनी उद्योगवर्धिनी संस्थेची स्थापना झाली. मागील चोवीस वर्षात हजारो महिलांनी विविध संकटांवर मात करत समृद्ध आणि स्वाभिमानी आयुष्याचा प्रवास उद्योगवर्धिनीसोबत केला आहे. उद्योगवर्धिनीच्या माध्यमातून शेकडो महिलांना शिलाई, खाद्य पदार्थ, स्वयंपाक आदीच्या माध्यमातून रोजगार मिळवून देऊन त्यांना आर्थिकदृष्ट्या स्वयंपूर्ण बनवण्यात उद्योगवर्धिनीला यश आले आहे. यातून शेकडो उद्योजिका घडल्या आहेत. अशाच यशस्वी आणि कर्तृत्ववान महिलांची यशोगाथा जाणून घेऊन त्यांचे कौतुक करण्यासाठी आणि मार्गदर्शन करण्यासाठी परमपूजनीय सरसंघचालक डॉक्टर मोहनजी भागवत सोलापुरात येणार आहेत. प्रख्यात लेखिका नयनबेन जोशी यांनी लिहिलेल्या आणि ज्येष्ठ पत्रकार अरुण करकम करम करमरकर यांनी संपादित केलेल्या उद्योगवर्धिनी की सेवाव्रती या पुस्तकाचे प्रकाशन व उद्योगवर्धिनीच्या कार्यावर आधारित अखंड यात्रा माहितीपटाचे उद्घाटन परमपूजनीय सरसंघचालक डॉक्टर मोहनजी भागवत यांच्या हस्ते होणार आहे. हा कार्यक्रम उद्योगवर्धिनीच्या निमंत्रित मान्यवरांसाठी असून त्यांना निमंत्रण प्रवेशिका देण्यात आल्या आहेत, असे उद्योगवर्धिनीच्या सचिवा मेधा राजोपाध्ये यांनी सांगितले. या पत्रकार परिषदेस उद्योगवर्धिनीच्या अध्यक्ष चंद्रिका चौहान, सचिवा मेधा राजोपाध्ये, मार्गदर्शक समितीचे रामरेड्डी, डॉक्टर सुहासिनी शहा, वासुदेव बंग, डॉक्टर माधवी रायते, केतन वोरा, आनंद जोशी, धीरेन गडा, उद्योगवर्धिनीच्या उपाध्यक्ष उपाध्यक्षा शोभा श्रीवास्तव, खजिनदार वर्षा विभूते, संचालिका ॲडव्होकेट गीतांजली चौहान, शांताबाई टाके, सुलोचना भाकरे, दीपाली देशपांडे तसेच उद्योगवर्धिनीच्या सेवाव्रती कार्यकर्त्या उपस्थित होत्या.
नमस्कार, चंद्रिका चव्हाण, उद्योगवर्धिनी. उद्योगवर्धिनीचा परिवार उत्सव म्हणून हा कार्यक्रम दिनांक सतरा जुलै गुरुवारी हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये उद्योगवर्धिनीचा निमंत्रितांसाठी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचं किंवा आमचं महिलांचं कार्याचं कौतुक करण्यासाठी अ, परमपूज्य मोहनजी भागवत, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालकजी, ते येत आहेत आणि ह्या कार्यक्रम साधारण दीड ते पावणे दोन तासाचा आहे. या कार्यक्रमाला उद्योगवर्धिनीची उद्योगवर्धिनी की सेवाव्रती हा पुस्तकाचा एक प्रकाशन आणि उद्योगवर्धिनीच्या कार्यावर जे चित्रफीत तयार झाली त्याचं लॉन्चिंग आणि त्यांचं बौद्धिक म्हणजे आशीर्वाद वचन म्हणतो आपण तसं या कार्यक्रमाला होणार आहे. निमंत्रितांसाठी कार्यक्रम.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical फॅक्टरीजवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.